एक अख्खं दशक गाजवणारी, आपल्या अदानं तरुणांना घायाळ करणारी, जिनं क्लब, डिस्को, काटा लगा गाण्यानं गाजवलं होतं, जिनं तरुणाईला आपल्या एका गाण्यानं भुरळ पाडली होती. हो, Shefali Jariwala. तिच्या एका गाण्यानं ती एका रात्रीत सुपरस्टार झाली. पण तुम्हाला माहिती आहे का तिनं काटा लगा या गाण्यासाठी किती मानधन घेतलं होतं? चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात एका सामान्य कॉलेजची मुलगी एका रात्रीत सुपरस्टार कशी झाली आणि थोडं तिच्या लाईमलाईट आयुष्याविषयी. शेफालीनं जेव्हा काटा लगा गाणं हे केलं तेव्हा ती कॉलेजमध्ये शिकत होती. तिचं घरचं वातावरण पूर्णपणे शिक्षणाला प्राधान्य देणारं. कॉलेजमध्ये असताना शेफालीला या गाण्याची ऑफर आली तेव्हा ती खूप खुश होती. मात्र वडिलांनी नकार दिला. तू शिक्षणावर फोकस कर असं तिला स्ट्रिक्टली सांगण्यात आलं. या गाण्याची तिला ऑफर आवडली कारण शिकत असताना तिला हक्काचे कमाईचे पैसे मिळणार होते. त्यामुळे तिनं काही झालं तरी हे गाणं करायचंच असा निश्चय केला. त्यावेळी शेफालीला एका गाण्यासाठी सात हजार रुपये मिळाले. स्वतःला टी व्हीवर बघण्यासाठी ती खूप उत्सुक होती. वडिलांचा विरोध असताना शेफालीची आई तिच्यासोबत होती. शेफालीला पूर्ण पाठिंबा दिला आणि वडिलांचंही मन तिनं वळवलं. काटा लगा गाणं एका रात्रीत सुपरहिट गेलं आणि शेफालीचं पूर्ण आयुष्य एका रात्रीत बदललं. हे गाणं प्रत्येक तरुणाच्या होटांवर होतं. यानंतर तिचा फॅन फॉलोइंगही जबरदस्त वाढला. यानंतर शेफाली अचानकच लाईमलाईटपासून दूर गेली. तिला शिक्षण पूर्ण करून ग्लॅमर दुनियामध्ये एंट्री करायची होती. दोन हजार चारमध्ये शेफालीनं मुझसे शादी करोगी या चित्रपटात काम केलं. या चित्रपटामध्ये सलमान खान आणि अक्षय कुमार ही होते. नच बलिये आणि बिग बॉस हे रियालिटी शोज तिने गाजवले. अवघ्या बेचाळीसाव्या वर्षी शेफालीचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. काटा गर्ल म्हणूनच चाहत्यांच्या कायम हृदयात राहीन हे तिचं वाक्य आज तंतोतंत खरं ठरलंय.